किसान साथियों, TSP क्या है आपको पता है क्या? तर टेन्शन नका घेऊ, मी आहे ना, मी तुम्हाला TSP बद्दल सगळी माहिती आज या व्हिडिओमध्ये सांगतो की TSP म्हणजे ट्रिपल सुपर फॉस्फेट. शेतकरी मित्रांनो, ट्रिपल सुपर फॉस्फेट हा आता भारतामध्ये परत येतो आहे आणि त्याचं नेमकं कार्य काय आहे, ते काय काम करणार आहे, आपल्या पिकामध्ये त्याचा काय फायदा होणार आहे, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये झटपट सांगतो. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितच आहे की आपल्या जमिनीमध्ये फॉस्फरसची कमतरता खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळते, ज्याला भरून काढण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या रासायनिक खतांचा, त्यातलाच एक म्हणजे TSP हा आहे ट्रिपल सुपर फॉस्फेट. यामध्ये आपल्याला फॉस्फरसचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात पाहायला मिळते, सोबतल्या सोबत इकडे कॅल्शियमचं प्रमाण देखील आपल्याला पाहायला मिळते. तर ते किती प्रमाणात आहे आणि त्याचा वापर करून आपल्याला काय फायदा होईल याबद्दलची सगळी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो, आणि जर तुम्ही व्हिडिओवर पहिल्यांदा असेल किंवा चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असेल तर नक्कीच आपल्या भूमी ॲग्रोच्या युट्यूब चॅनलला नक्की एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या. तर शेतकरी मित्रांनो, TSP म्हणजे ट्रिपल सुपर फॉस्फेट, ज्याचा आपल्याला फायदा खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या पिकामध्ये होत असतो. पिकाची शाकीय वाढ असो किंवा रूट डेव्हलपमेंट असो, जसं आता इकडे आपण गुलाबाच्या शेतीवर उभे आहोत, तर जसं आपलं जे बेसल डोस असेल, आता हे तर सध्या मोठं आहे, पण बेसल डोस मध्ये आपण नक्कीच इकडे त्याचा वापर करू शकतो. किंवा इतर जे काही आपल्याकडे पीक आहे, जसं येणाऱ्या हंगामामध्ये कॉटन झालं, ज्यामध्ये सोयाबीन झालं, अशा हंगामातील जे काही पीक आहे यामध्ये आपण बेसल डोस मध्ये सुद्धा TSP चा वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, TSP मध्ये आपल्याला 46% फॉस्फरस पाहायला मिळतं, त्यासोबत सोबतच आपल्याला यामध्ये 15% कॅल्शियम पाहायला मिळतं. फॉस्फरसचं कार्य काय आहे? फॉस्फरसचं कार्य असं आहे की रूट डेव्हलपमेंटसाठी, झाडाचा योग्य पद्धतीने विकास होण्यासाठी, झाडाचा जे काही बुंदा आहे तो चांगला होण्यासाठी आणि न्यूट्रिशन झाडापर्यंत पोहोचवण्यासाठी खूप जबरदस्त कार्य फॉस्फरस करत असते. त्याच्यामुळे आपल्या पिकामध्ये आपल्याला नक्कीच चांगलं प्रोडक्शन सामोरं जाऊन होत असते. दुसरं म्हणजे यामध्ये आपल्याला कॅल्शियम 15% पाहायला मिळते. तर कॅल्शियम काय करते शेतकरी मित्रांनो, जे काही रोगप्रतिकारक क्षमता आहे झाडाची ते वाढवण्यासाठी एकदम जबरदस्त कारगर म्हणजे कॅल्शियम. अँथ्रॅकनोज झालं, जे टोमॅटोमध्ये येत असतं, मिरचीमध्ये येत असतं, त्याच्या नियंत्रणासाठी सुद्धा आपण कॅल्शियम रेकमेंड करतो आणि या TSP मध्ये कॅल्शियम आहे. जर आपण याला बेसल डोस मध्ये किंवा आपण सेकंड डोस मध्ये जरी वापर केला ना तरी याचे खूप चांगले रिझल्ट, खूप चांगला फायदा आपल्याला झालेला तिकडे पाहायला मिळू शकते. असं हे TSP आहे शेतकरी मित्रांनो, हे इंडियामध्ये वापस येत आहे. आणि नक्कीच शेतकरी आपण जे काही बेसल डोस आहे, जसं तुम्ही तूर करत असाल किंवा तुम्ही कापूस करत असाल, तुम्ही व्हेजिटेबल क्रॉप ज्यामध्ये टोमॅटो झालं, मिरची झालं, असे जे काही असंख्य जे काही क्रॉप करत असाल ना, तर तुम्ही नक्कीच TSP चा एकदा तरी वापर करून बघा. खूप चांगला फायदा या TSP मुळे होत असते. आणि एक महत्वाची गोष्ट मला सांगायचीच आहे, ते म्हणजे TSP हा 90% घुलनशील आहे. म्हणजे जर आपण आपल्या शेतावर टाकला की नाही तर 90% तो आपल्या जमिनीमध्ये विरघळेल आणि आपल्या पिकाला त्याचा फायदा झालेला आपल्याला पाहायला मिळेल. बरेचसे खतं काय होत असतात शेतकरी मित्रांनो, पूर्णपणे वॉटर सोल्युबल नसतात, म्हणजे ते पूर्णपणे डिझॉल्व्ह होत नाही, ज्याच्यामुळे आपले खत हे जमिनीत पडून राहतात. पण TSPचं तसं नाही, TSP हा 90% घुलनशील आहे आणि तो आपल्या जमिनीमध्ये पूर्णचा पूर्ण विरघळून जात असतं. म्हणून तुम्ही नक्कीच TSP ची तिकडे वापर करू शकता. सुरुवात का होईना, 1-2 बॅग पासून सुरुवात करा, पण TSP चा नक्कीच यावर्षी शेतकरी मित्रांनो वापर करा, तुम्हाला खूप चांगला फायदा झालेला पाहायला मिळेल. अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी भूमी ॲग्रोच्या इंस्टाग्राम पेजला आणि यूट्यूब चॅनलला नक्कीच फॉलो आणि सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.